आता बरेच शेतकरी बोलतात की केमिकलपेक्षा फास्ट रिझल्ट दिसतोय, मग तुमच्या ह्याच्यामध्ये केमिकल आहे का असं विचारतात.
आपल्याला हां. हो, आहेत ना फास्ट. नाही नाही, याच्यात कसलं केमिकल हो?
<laughs> पण त्यापेक्षा फास्ट येतो ना रिझल्ट.
हे सगळं जैविक सेंद्रिय आहे.
हा, बरोबर.
हे सगळं जैविक सेंद्रिय आहे याच्यात.
नाही, आम्हाला एका शेतकऱ्याने विचारलं होतं
काय?
हं,
का केमिकल सारखा समजा तुमचा रिझल्ट एवढा फास्ट येतोय,
हां.
हां,
मग केमिकलच आहे का तुमचं?
नाही नाही, केमिकलपेक्षा फास्ट आहे याचा.
हां.
हां,
केमिकल घातक आहे, आपल्यालाही घातक आहे, मालालाही घातक आहे, जमिनीलाही घातक केमिकल.
नाही नाही नाही, आता दुसरे जे बाकीच्या कंपन्यांचे आहे किंवा काय, त्यांचा 3-4 दिवसात दिसतो का?
नाही नाही, अहो केमिकलचं जरी दिलं तरी 4-5 दिवस लागत यात, 5 दिवसाच्या पुढं रिझल्ट आहे.
नाही नाही, ज्या ऑर्गॅनिक कंपनी आहेत ना त्यांचा दिसतो का 3-4 दिवसात रिझल्ट?
नाही, बाकीच्यांचा नाही, तितक्या स्पीडने नाही,
हां, मग हे
हां.
तितक्या स्पीडने नाही.
स्पीडनी काय दिसतं?
थोडं याच्यात तुम्ही नॅनो टेक्नॉलॉजी वापरलेली आहे.
हां, हा मेन मुद्दा तोय.
त्याच्यामुळे हां.
हां.
<laughs>
पण बोलतात ना शेतकरी
हां,
नाही नाही, बोलाय बोल.
की तुमचं केमिकल आहे का विचारतात. 3-4 दिवसात रिझल्ट दिसतो का?
हा, तिसऱ्या चौथ्या दिवशी.
रिझल्ट दिसतो.
हो, तिसऱ्या चौथ्या दिवशी रिझल्ट दिसतो.
हां, बरोबर. हां.
अहो, मग आता पावसात जीव गेला त्याचा, ते काय एवढं सोपं आहे का हो?
<laughs> त्यातनं तरले.
हं? हा, अहो लोकांनी सोडून दिल्यात काही नाही, असं काय करता.
हां. किती दिवस झाले फवारणी घेऊन?
साधारण 4 तारखेला घेतली हो.
6 दिवस झाले,
4 दिवस, 6 दिवस झाले.
6 दिवस जास्त.
6 दिवस.
6 दिवस. किती हाईट होती त्यावेळेस?
4-5 बोटं होती फक्त.
हां हां हां. अरे मग ही लय झाली मोठी.
4-5 बोटं आहेत होती.
हे आता एवढी झाली.
रान उघडं दिसत होतं चांगलं.
हो, हे आता बरीच मोठी झाली. बरं, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
आमचं नाव संतोष पोखरकर, पिंपरखेड,
हां, मोबाईल नंबर.
तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 8766435080.
बरं, तुमचं सांगा.
किशोर भोर, मुक्काम पोस्ट चास, तालुका आंबेगाव, जिल्हा Pune. Mobile number 9763152816.
Okay.
तो आहे का छान?
मस्त एकदम.
मस्त आहे.
हां.
बर, चांगली.
काय दिलं पाहिजे? पावसातून वाचलं.
बाकीच्यांचे गेले ना?
बाजार लई टाईट झाली त्याला.
नाही ना, बाकीच्यांचे गेले ना.
हां,
250-300 रुपये बाजार आहे.
बरं, पावसाळ्यात लाल पानं होती, तुमची पडली होती का लाल पानं?
हा, झालती नॉर्मल. नॉर्मल झालती ना लाल, लगेच आपण फवारणी घेतली
कोणते कोणते गेली त्यावेळेस?
याला leaf booster, fast grow, plant beater आणि आपलं ते स्टिकर घेतलं.
फासेली.
हो, आणि त्याच्यात Z78 घेतलं होतं ना,
हा, बुरशीनाशक
बुरशीनाशक.
असं घेतलं होतं. बाकी काय त्याला आळे वगैरे नाही, तरी अजून एक स्प्रे गेला ना भारी होईल ती.
हा ना.
हो, आत्ताशी गाठी लागायला लागली. उद्या पाणी दिलं पाहिजे. उद्या पाण्यातून सॉईल केअर देऊ का?
हा, दे ना.
सॉईल केअर घ्या ना, सॉईल केअर संग खत घ्या.
2 लिटर देऊ का?
खत कोणतं घ्या आता?
06020.
हा, 60 घ्या.
06020च घ्यायचं आणि सॉईल केअर बस ओके झाला.
पण ते हे झालं, पण फवारणीच्या आधीच आणि फवारणीनंतर फरक काय आहे तो तर सांगितलं पाहिजे ना. तुम्हाला काय वाटतं?
फवारणी नाही, फवारणीच्या काही कुठलाही माल फवारणीच्या नंतर तेच होतोच पण आहे, पण त्यातल्या त्यात हे भारी झालं ना, लीफ बूस्टर, फास्ट ग्रो आणि प्लॅन बीटर आणि स्टिकर, याच्यात नामवंत रिझल्ट आला राव.
हा.
एकच फवारणी आली का?
हो, एकच एकच झाली. अजून एक घ्यायची आपल्याला, घेऊ आता चला.
हां. खतक वगैरे काय?
खत नाही, आपण आत्ताशी वरून फवारणीच घेतली,
हां,
मग बाकीची खतं वापरली ना आपण.
बरोबर.
1846 15 15.
इथं दुसऱ्या कोणाची आहे का बीट?
नाही नाही, इथं काय दुसरी भेट कोणाची.
पण लाल पानं आहे ना, पावसाळ्यात लाल पानं जे पडतात ना ते प्लॉटच सोडून दिले.
हा, दिलेत ना.
हो.
हे का असं झालं होतं आपल्याला, हे ना, हे असं असं झालं होतं.
हां.
हां.
ही पानं क्लिअर झाली फार.
पानं क्लिअर झाली है ना, हिरवी झाली सगळी. कॅनोपी चांगली आली.
कॅनोपी चांगलीच आहे.
पुढच्या फवारणीत आहे ना, पुढच्या फवारणीत पानं रुंदी होती
अशी असं असं झालं जाते. हां
हां,
आणि खाली फुगून पण दांडा बिंडा जाड होईल.
हा, नाही झालंच पाहिजे ना.
हो.
सेकंड.
अहो लय रान आहे ते, 8 डबं आहेत सगळं, 8 8.5 डबं.
हा, मग एकर भराच्या याच्यात आहेच आहे ना.
एकरच्या पुढे 45 गुंठ रान आहे ते. थोडंसं आता उगून मर झाली जरा बरं का थोडीशी, पण हाय ही टाईट आहे अजून. खुरापलं नाही, काय नाही, खुरापलंच नाही अजून, गबाळ नाही, काय नाही, काय नाही.
तरी पावसात नाही एवढं टिकले.
हो, पावसात टिकलं ना ते एवढं. पावसात म्हणजे रान कंच आहे, खळगं रान आहे ती, तरी त्याच्यात टिकाव धरला त्याने.
हां, बाकीच्यांचे गेले प्लॉट.
आणि गेले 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 बरेचसे जणांचे गेले प्लॉट. आणि पावसात टिकलं, छान कार्यक्रम होईल आता याला.
बरोबर.
अजून तरी 15-20 दिवस लागतील याला काढायला, आहे ना, 20 दिवस
बरं.
20 दिवस.
लागतील. आता अशी अशी तर गाठ धरली त्यांनी.
हां,
मग आता किती दिवसाची?
आता झाली बघ सव्वा, आता काहीतरी 1.25-1.5 महिने झाले असं.
1.25-1.5 महिन्याची.
हा, सव्वा महिन्याची मोकार पाहिजे.
सव्वा महिन्याची असं,
हा, सव्वा महिने झाले. एक तारीख पाहू ना परत.
कारण ही 2 महिन्यात निघायच पाहिजे.
अहो, मग आता पावसात जीव गेला तर त्याचा, ते काय एवढं सोपं आहे का हो?
<laughs> त्यातनं तरले.
हा हा, अहो लोकांनी सोडून दिल्यात काही नाही.
हां.
असं काय करता.
एक फवारणीचा खर्च किती येतोय?
एक फवारणीचा साधारण
एका फवारणीचा प्लांट बीटर पकडून.
प्लेन मीटर पकडून
हं.
7,
2-1 हजार.
हां,
नाही नाही, 2000च्या आतच होईल.
आताच येतो 2000च्या.
आतच होतो. 1600, 1500-1600 रुपये
हां,
किती टाक्यांचे?
10 टाक्यांचा.
हा, 10 10 टाक्या,
10 टाक्यांचा 1500 ते 1600 रुपये खर्च येतो, है ना?
1500 ते 1600 रुपये असाच खर्च येतो ना.
10 टाक्यांचे.
है ना? <clears throat> कसा आहे खर्च, कसा आहे?
जास्त काय खर्च? काय नाही, जेमतेम खर्च आहे. मग ह्याच मापात खर्च असले पाहिजे. मग लय खर्च करून काय करणार?
आणि त्या पद्धतीने रिझल्ट. हां, आता हेच रासायनिकवाल्यांचे खर्च किती असतात?
रासायनिकवाल्यांचे याच्या खर्च आला असा साधारण 2500 रुपये खर्च आला असा, 2500 रुपये.
2500 आला असतं. आणि रिझल्ट?
10 टाका. रिझल्ट नसते एवढे खास. आता काय त्याच्यातले मॉलिक्युल लय महाग ना हो.
प्लॉटच गेला. हां, मग त्या तुलनेत खर्च कमी आणि प्लॉट टिकला ना.
हो, 4/9/2025 म्हणजे त्याच्यावर मला वाटते 5, अहो महिन्याचीच झाली बिटन कुठं सव्वा महिन्याची झाली, एकच महिन्याची
एक महिन्याची भेटे.
30च दिवसाची.
झाली, 30च दिवसाची बीट आहे.
हां
ती कसं आहे माहिती आहे का, 1.75 ते 2 महिन्यात बीट ही निघतेच.
हां
30च दिवसाची बीट आहे, कुठं नाही बोल ह्या काय
हां.
मग ही 20-25 दिवसाची बीटचा
बी आणून त्याच्यावर 6 दिवसांनी पेरली आम्ही.
मग कशी वाढ आहे मग एक फवारणीमध्ये?
नाही वाढ चांगली, वाढ भारी.
वाढ चांगली झाली है ना? बाकी शेतकरी अजून काय विचारतात?
नाही नाही, शेतकऱ्याला जे पाहिल त्याच्यातला पाहिजे ना दर्जी, विचारणार आहे बी का काय, त्याला त्याच्यातलं कळलं पाहिजे.
हां
आता मुळात शेतकरी सगळे लॉलीपॉप झाल्यासारखं झालं तर काय काय शेतकऱ्याला जर कळलं तर ना.
<laughs> नाही, शेतकरी अभ्यास नाही करत.
हा अभ्यासू शेतकरीच विचारत असतो, कोण नाही विचारत.
हां हां. नाही, <coughs> शेतकऱ्यांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे, त्या पद्धतीने वापरलं पाहिजे, है ना?
काय आहे, कसं आहे. नाही नाही, वापरलं तर पाहिजेच ना, वापरलं पाहिजे ना. कारण का बघा तिथं चांगलं सुपारी होऊन झाली,
हां, बरोबर.
चांगलं होईल सगळं बीट एकसारखं होईल आता हे.
हां,
त्याला काय नाही, आता थोडंसं एक एक स्प्रे दिला ना अजून, हे बरणी काढून घ्यायची लगेच याला, आणि 2 दिवसांनी लगेच स्प्रे देऊन टाकायचं.
एक एक फवारणी झाली का? हां हां हां.
ओनियन पावर घेऊ का याच्यात?
ओनियन पॉवर घ्या त्याच्यात आता.
होईल का गप्पा गप्पा
ओनियन पॉवरचं काम काय आहे? ही पानं बिनं दांड ताट ठेवायचं काम आहे सगळं.
असं आहे का?
हो, का आपण कांद्यावर का मारतो माहिती आहे का?
हं.
कांद्याची पात अशी जर वाकली तर त्याच्यात माईटचा अटॅक होतात त्या खालच्या भागात.
हा हा बरोबर.
पात ताट असली ना मग ते अटॅक होत नाही माईट. त्याच्यामुळे हे ताट ठेवायचं काम करणार चांगलं, दांडे बिंडे जाड होईल.
हं.
बरोबर. आज तारीख 10 आहे का?
हां,
आता आहे.
मग बरोबर महिन्याची झाली हो, महिन्याची झाली.
10 तारीख महिन्याची झाली.
कुठं पण हे झालं काय छान. मालक येईल ना अजून, मालक आला अजून ढोंगर आपटीचा काटा त्याला ट्रॅक्टर वाजला. तारखेला का 5 तारखेला फवारली.
हा
हां.
वास असंच होतं ते आता लय मोठं दिसायला लागलं.
हा 4-5 दिवसात वाढ चांगली.
किती दिवस झाले फवारणी घेऊन?
साधारण 4 तारखेला घेतली हो.
6 दिवस झाले,
4 दिवस, 6 दिवस झाले.
6 दिवस जास्त.
6 दिवस.
6 दिवस. किती हाईट होती त्यावेळेस?
4-5 बोटं होती फक्त.
हां हां हां. अरे मग ही लय झाली मोठी.
4-5 बोटं जायचं होती.
हे आता एवढी झाली.
रान उघडं दिसत होतं चांगलं.
हो, हे आता बरीच मोठी झाली.
अजून हिरवी झाली पाहिजे
हो, होईल ना.
तुम्ही आता ती
का अशी याच्यासारखी दिसली पाहिजे, पालकच्या भाजीसारखी.
पालकच्या भाजीपेक्षाही चांगली दिसते, पाने रुंद होती.
त्याच्यापेक्षा चांगली असेल. हां.
आता एक फवारणी घ्या ती, मग रिझल्ट बघा.
हो,
वाटत पुन्हा व्हिडिओ बनवू आपण ती फवारणी झाल्यावर.
बनवायला बोल ना.
<laughs> हा, अजून एक फवारणी झाली आपण.
एक फवारणी झाली अजून. हो
ही पहिल्या फवारणीचा रिझल्ट आहे हा.
हो.
अजून 4-5 दिवस झाली का?
4
सुकात आहे उन्हात आहे मला उद्या सकाळची पाणी द्यायची जाईल 2-4 तास भरायला. असं गप गपा घ्यायचं पाणी देऊन. लई
3-4 दिवसात रिझल्ट दिसतो का?
हा तिसऱ्या चौथ्या दिवशी.
रिझल्ट दिसतो.
हो, तिसऱ्या चौथ्या दिवशी रिझल्ट दिसतो.
हां, बरोबर. हं.
त्याला काय अडचण आहेच काय त्याला आता हे उन्हातून आपल्याला
आता बरेच शेतकरी बोलतात की केमिकलपेक्षा फास्ट रिझल्ट दिसतोय.
हा. हो आहेत ना फास्ट.
मग तुमच्या ह्याच्यामध्ये केमिकल आहे का असं विचारतात.
नाही नाही, याच्यात कसलं केमिकल हो.
<laughs> पण त्यापेक्षा फास्ट येतो ना रिझल्ट.
<laughs>
हे सगळं जैविक सेंद्रिय आहे.
हा, बरोबर.
हे सगळं जैविक सेंद्रिय आहे. याच्यात
नाही, आम्हाला एका शेतकऱ्याने विचारलं होतं
काय?
हं,
का केमिकल सारखा समजा तुमचा रिझल्ट एवढा फास्ट येतोय,
हा
हं,
मग केमिकलच आहे का तुमचं?
नाही नाही, केमिकलपेक्षा फास्ट आहे याचा.
हा
हं,
केमिकल घातक आहे आपल्यालाही घातक आहे, मालालाही घातक आहे, जमिनीलाही घातक.
नाही नाही नाही, आता दुसरे जे बाकीच्या कंपन्यांचे आहे किंवा काय त्यांचा 3-4 दिवसात दिसतो का?
नाही नाही, अहो केमिकलचं जरी दिलं तरी 4-5 दिवस लागत यार, 5 दिवसाच्या पुढंच रिझल्ट आहे.
नाही नाही, ज्या ऑर्गॅनिक कंपनी आहेत ना त्यांचा दिसतो का 3-4 दिवसात रिझल्ट?
नाही बाकीच्यांचा नाही, तितक्या स्पीडने नाही,
हा, मग हे
हं.
तितक्या स्पीडने नाही थोडं.
स्पीडनी काय दिसतं?
त्याच्यात तुम्ही नॅनो टेक्नॉलॉजी वापरलेली आहे.
हा, हा मेन मुद्दा तोही.
त्याच्यामुळे हं.
हा
<laughs>
पण बोलतात ना शेतकरी
हा
नाही बोलाय बोल नाही, विचारलं तर पाहिजे ना, प्रश्न विचारलेच पाहिजे.
की तुमचं केमिकल आहे का विचारतात.
काय एवढं विचारायला त्यांनी आपल्याला विचारलं पाहिजे अजून.
हो हो हो. आपलं केमिकल नाही, पण रिझल्ट केमिकलपेक्षा फास्ट.
हो हा, फास्ट रिझल्ट.
नाही, एक सारखं झालं आता पार.
हां, सगळं एकसारखं जुळालं.
भारी झालं. ते झाले जरा ते तिकडून थोडंसं पातळ झालं, ते उताराचा प्रॉब्लेम.
हां.
पण बीट छान झालं, काय अडचण नाही त्याला. उलटी मर फेर सगळं थांबलं त्याचं स्प्रे घेतल्यावर. वरती मर होत होती ना त्याला.
स्प्रे घेतल्यापासून.
अजून उद्या भरलं का एक दिवस जाऊन द्यायचा का लगेच स्प्रे घ्यायचा.
हां.
अजून 2 स्प्रे गेले पाहिजे त्याला, तेव्हा भारी होईल.
हां.
तुमच्या एका ह्याच्यातच येईन पुढच्या.
अजून एक फवारणी देईल.
नाही अजून नाही नाही अजून 2 स्प्रे झाले पाहिजे तेव्हा मजा.
हा, एका ह्याच्यातच बीट आले म्हणून सर.
<laughs>
आता भाताची महिन्याची झाली,
हा,
1.5 महिन्यापर्यंत फवारीत राहायची तिला.
1.5 महिन्यात तुम्ही महिन्याला एक घेतली टाकल्यापासून,
मग केवढं बीट होईल?
हा एकच झाली.
महिन्यात एक झाली, अजून एक घेतली का तुमची बीटच आली म्हणून समजायची.
मग अजून एका एका स्प्रेमध्ये येईल ना. हो.
नाही अजून 2 घ्यायच्या त्यावेळेला एकदम क्लिअर पालाचा असा झाला पाहिजे बाबा, एवढा पालच निघला पाहिजे त्याला.
गुडघ्या एवढी. <laughs> हां, साईजच भरेल.
साईज मोठी व्हायला पाहिजे.
आम्हाला लय नाही अपेक्षा, 200 250 200 250 पिशवीची अपेक्षा, बाकी काय नाही.
हा,
हां.
काय 200 250 पिशवी निघाले अशा बाजारमध्ये कांद्याच्या बापाला नाही आवरत.
हो.
यंदा 10-12 टनाची अपेक्षा, 12 म्हणजे 12 ते 13 टनापर्यंत जाईन असं
हां हां
म्हणजे कंपनीचं म्हणणं आहे का नाही, एका
त्यांचं हे.
हां.
डब्याला तुमच्या 30 बॅगा निघायच्यात का नाही, मग आपण 25च धरू, 25 8 200 बस झाल्या 200
हा हा हा
<laughs>
आहे का नाही. आणि 30 जर गणित झालं 240 निघते,
हा,
हां, बरोबर.
25 निघायची 20 निघाऊ द्या, काय अडचण नाही. तुमचं दुखलंच काय,
साईज मोठी झाली, गोण्या पण वाढल्या, वजनच वाढले.
हो, वजनच वाढलं ना.
वजनच वाढत आहे ना, गोण्या वाढत आहे, वजन वाढत सगळं.
बरं, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
आमचं नाव संतोष पोखरकर, पिंपरखेड,
हां, मोबाईल नंबर.
तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 8766435080.
बरं, तुमचं सांगा.
किशोर भोर, मुक्काम पोस्ट चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. Mobile number 9763152816.
Okay.
बराच फरक पडला ना.
5-6 दिवसात बीट, 6 दिवसात बीट उचललं नाही आहे ना?
चांगलं झालं.
ती औषध आहेत आपली जैविक,
हम्म.
Fast grow, leaf booster, plant beater आणि स्टिक.
आहे ना, फरक फरक पडला. हे असं लय चट्ट होत.
लय चट्टन असं तर होतं बीट, 4-5 बोट तर होतं उंचीला,
छोटंसं होतं.
हम्म.
जास्त काय होतं तेव्हा. ते लय गपकनी उंची, उद्या पाणी भरायचं त्याला थाडा थाडा.
हम्म. नाही नाही, पण चांगला फरक पडला.
4-5 दिवसात.
हा हा, 4-5 दिवस.
5च दिवस झाले बा, 4 तारखेला फवारले, 5 6 7 8 9 आणि 10,
हां
हे काय असं असं असा प्रकार होता, हे असं.
आज 6 दिवस. हा हे असंच होतं वाचकायला.
हा जो प्रकार होता ना, हा सगळ्यांना होता, पण आता ज्याला जास्त आहे तो आता कमी दिसतोय, बाकी ज्यांना दिसतच नाही.
हां हां.
नाही नाही येईल ते अजून एक स्प्रे घ्यायचा लगेच, उद्याच भरायची शनिवारी
फ्लावरला, फ्लावरला ते कसं झालं पाहिलं.
फ्लावरला काय पाहिले काल, मग काल कुठं होतं?